ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा पथकाचा प्रहार. पारस येथे तीन ठिकाणी अवैध दारूवर तसेच अकोट फैल भागात जुगार रेड, एकूण 64,000चा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. पोलीस स्टेशन बाळापूर हद्दीतील पारस येथे मिळालेल्या गुप्त बातमीवरून स्थानिक गुन्हे शाखा अकोलाच्या टीमने तीन ठिकाणी प्रोहिबिशन रेड करण्यात आली. आरोपी अंकुश बाळू तितूर, वय 32 वर्ष, राहणार धनगरपुरा, पारस, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला याच्याकडून सकू संत्रा देशी दारू 24 नग, किंमत अंदाजे 2400 रुपये, होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेडो वाहन क्रमांक MH 30 AS 3708, किंमत 50,000 रुपये, साधा मोबाईल किंमत 1000 रुपये असा एकूण 53,400 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. त्यानंतर एनाज खान जहागीर खान, वय 58 वर्ष, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, पारस, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, सकू संत्रा देशी दारू 21 नग, किंमत अंदाजे 2100 रुपये. नंतर आरोपी मिलिंद नागोराव तायडे, वय 31 वर्ष, राहणार राहुलनगर, पारस, तालुका बाळापूर, 40 लिटर गावठी दारू, किंमत 4000 रुपये. पोलीस स्टेशन बाळापूर हद्दीतील पारस येथे एकूण तीन प्रोहिबिशन रेड करण्यात आले असून एकूण 59,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन अकोट फैल येथे खालीलप्रमाणे जुगार रेड करण्यात आली. आरोपी अरविंद शिवाजी पाईकराव, वय 55 वर्ष, राहणार इंदिरानगर, नायगाव. जावेद शहा लतीफ शहा, वय 32 वर्ष, राहणार 18 नंबर शाळा, अकोट फैल. शेख रफिक शेख रशीद, वय 52 वर्ष, राहणार भारतनगर, अकोट फैल यांच्याकडून एकूण 4500 रुपये नगदी मुद्देमाल मिळून आला. पोलीस स्टेशन अकोट फैल येथे एक जुगार रेड करण्यात आली असून एकूण 4500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.